तुळशी विवाहानंतर लगीन सराईला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आपल्याला लग्नाच्या बातम्या ऐकायला मिळतात. लग्नामध्ये महत्त्वाचं कार्यक्रम म्हणजे हळद असतं आणि या हळदीच्या कार्यक्रमानंतर वर वधूला एकटे सोडत नाहीत. तर यामागे काय कारण आहे, चला तर मग पाहूयात. हिंदू परंपरेनुसार हळदीमध्ये वर वधूला हळद लागल्यानंतर बाहेर जाऊ दिले जात नाही किंवा त्यांना एकटे सोडले जात नाही. केव्हाही तुमच्या घरात किंवा शेजारच्या घरात लग्न झाले असेल तेव्हा आपण नक्कीच ऐकले असेल की वधू किंवा वराला हळद लागली की त्यांना एकटे सोडत नाहीत. त्यांना सांगितले जाते की आता एकटे फिरू नये, कारण हळदीला एक विशेष वास असतो. त्यामुळे वातावरणात सर्व प्रकारच्या नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीकडे वेगाने आकर्षित होऊ शकतात. जर व्यक्ती त्यावेळी मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या मजबूत नसेल तर नकारात्मक ऊर्जा त्याच्यावर परिणाम करते, ज्यामुळे त्याच्या विचारात नकारात्मकता येऊ शकते. तसेच हळद लावल्यानंतर वधू आणि वर पवित्र होतात, त्यामुळे त्यांना एकटे सोडले जात नाही आणि या पवित्रतेमुळे त्यांच्यावर वाईट आत्मा वास करू शकते असा अनेकांचा विश्वास असतो. आणि कदाचित याच कारणांमुळे आपल्या पूर्वजांनी हळदीनंतर ही एक परंपरा सुरू केलेली आहे. त्यामुळे आपल्यालाही अंधश्रद्धा वाटत असली तरीही यामागचं हे एक श्रद्धेचं कारण आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर देखील करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.